आज अचानक मान्सून सुरू झाल्याचा पहिलाच पाऊस ढगफुटीसारखा झाला आणि त्यामुळे पुण्यामध्ये बहुतांश भागामध्ये प्रामुख्याने कोथरूडमध्ये प्रामुख्याने बानेर बालेवाडी सूस पाषाण भागा या भागामध्ये या प्रचंड झालेल्या पावसामुळे ठिकठिकाणी थी, पाणी साचलं आहे काही ठिकाणी झाडं पडली आहेत काही ठिकाणी फांद्या पडल्या आहेत महानगरपालिकेची सगळी यंत्रणा प्रामुख्याने कमिशनर आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांची सगळी टीम सगळी क्षेत्रीय कार्यालय ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी या सगळ्या परिस्थितीवर मात करण्याचा प्रयत्न करतात पाऊस थांबला आहे त्यामुळे आता काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही सोपं पडेल मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रशासन आपल्या परीने सगळे प्रयत्न करता आहात करतायत आपण कोणतीही काळजी करू नका जे जे नुकसान होईल त्याची नुकसान भरपाईसुद्धा शासनाकडून दिली जाईल परंतु कुठे कुठे असा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे तो प्रशासनाला प्रोएक्टिवली कळेल स्वतःहून कळेल पण आपणही जे हेल्पलाईन नंबर देतो आहोत त्या हेल्पलाईन नंबरला संपर्क करावा तातडीने प्रशासनाची सगळी मंडळी तिथे मग पाणी साचले असेल तर पंप्स घेऊन पोचतील त्यातून पाणी काढलं जाईल काही ठिकाणी स्वाभाविकपणे इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे कचरा रस्त्यावरचा वाहून गटारमध्ये चोकअप झाला असेल चोकअप काढतील आणि पाऊस थांबला असल्यामुळे लवकरात लवकर या सगळ्या परिस्थितीवर आपण नियंत्रण